नमस्कार मंडळी, ShetiBaba यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. खूप दिवसापासून आपल्या भगिनींना, लाडक्या बहिणींना प्रतीक्षा लागलेली होती की जुलै महिन्याचा त्यांचा हप्ता नेमका खात्यात कधी येणार, कारण पण तर खात्यामध्ये जमा होणार असा जी आर निघाला होता, पण तो खात्यात कधी जमा होणार याची फिक्स तारीख अशी कुठलीच कळालेली नव्हती. या संदर्भात खूप महत्त्वाचा असा अपडेट आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. तर ते काय आहे, तर आपल्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे त्यांनी त्यांच्या ऑफिशियल ट्विटरवर त्यांनी या संदर्भात अपडेट दिलेली आहे की लाडक्या बहिणींना रक्षाबंधनची भेट. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येस म्हणजेच रक्षाबंधन आहे नऊ तारखेला, तर नऊ तारखेच्या अगोदर आपल्याला आपला हप्ता आपल्या खात्यामध्ये येणार आहे. या संदर्भात हे होतं अपडेट. तर हा जो हप्ता आहे नेहमीप्रमाणे डी बी टी मार्फत आपल्या खात्यात जमा करण्यात येणार आहे, हस्तांतराद्वारे म्हणजे डी बी टीद्वारे. तर मंडळी, हे होतं खूप महत्त्वाचं असं अपडेट लाडक्या बहिणीच्या हप्त्यासंदर्भात. तर हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते नक्की विचारा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.